नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता जी पाहिली ती माझी पुतणी आहे. काल संध्याकाळी घरी आली होती, तर ती म्हणे, "काकू, चल आपण गरबा बघायसाठी जाऊ." तर म्हणून मग गेलो आम्ही. दोन तीन ठिकाणी आहे गरबा आमच्या इथे खूप मोठे मोठे. तर इथे गेलो तर इथला काही गरबा मला तेवढा खास वाटला नाही, म्हणून इथे 10-15 मिनटे थांबलो आम्ही आणि मग दुसरीकडे गेलो, तर तिथला थोडा बरा वाटला, तर म्हणून तिथला बघितला. तर बघा, तुम्हाला गरबा आवडतो काय? कारण मी आजचा ब्लॉग खूप छोटा बनवला आहे त्यामुळे. आणि हा आहे दुसऱ्या ठिकाणचा गरबा आहे हा वाला. हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.